केळफुलाची एक वेगळ्या प्रकारानं भाजी करून बघणार आहोत. यापूर्वी पण मी तुम्हाला केळफुलाची भाजी दाखवलेली आहे, त्यावेळी सोललेलं दाखवलं आहे कसं सोलायचं काय ते, आणि आज मी तुम्हाला वेगळ्या प्रकारानं भाजी दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे प्रथम मी केळफूल साफ करून धुवून सोलून चिरून सगळं घेतलेलं आहे. त्यानंतर आज वेगळा प्रकार म्हणजे असं की मी आज ती भाजणी पेरून करणार आहे. त्याला पळवाही म्हणतात काही ठिकाणी. केळफुलाची भाजणं पेरून क भाजी करणार आहे. त्याच्यासाठी ही एक वाटी भाजणी घेतली आहे. त्यानंतर हे मीठ आहे, लाल तिखट, हळद, मोहरी, जिरं, हिंग हे फोडणीसाठी सगळं साहित्य आणि एक चिमूटभर साखर, एवढ्याचं साहित्य आहे. आता प्रथम मी काय करणार आहे तर गॅस लावून फोडणी तयार करणार आहे. आता फोडणीला टाकूया आपण भाजी. तशी ती पटकन होते भाजी. असं तेल लावून घ्यायचं म्हणजे मग पीठ चिकटत नाही म्हणून. पीठ पेरून भाजी करायची असली की असं जरा कढईला तेल चोळून घ्यायचं आजूबाजूला. आपलं हे तेल चांगलं तापलंय. थोडीसं जिरं पण घालणार आहे. जिऱ्याचा सुद्धा वास छान येतो. भाजण्यात जिरं बिरं आहेच, पण हा पण जिऱ्याचा वास चांगला येतो. त्यानंतर हिंग, ह्या भाजीला हिंगाचा वास चांगला ला टाकायला लागतो. आणि हळद. त्याच्यावर आपण ही भाजी टाकणार आहोत. ही भाजी पाण्यात ठेवायची असते. ही भाजी पाण्यात ठेवलेली आहे चिरून. जर बराच वेळ ठेवायची असेल तर थोडं ताक घातलं तरी चालतं, म्हणजे ती काळी पडत नाही. पण ती थोडी काळी पडतेच काही झालं तरी, पण त्याला एक चीक असतो, त्या चिकामुळे ती भाजी राहते. पण भाजी मात्र सुंदर लागते. ही तर एकदमच टेस्टी लागते. जशी आपण भाजणी करतो फोडणीची तशी ही भाजी लागते. भाजी चांगली परतून घेणार आहोत. शिजायला ही भाजी अजिबात वेळ लागत नाही, दोन मिनिटात भाजी शिजते. बरेच प्रकारांना ही भाजी करता येते. परवा मी दाखवली ती हरभरे घालून दाखवली आहे. आज मी आता ही भाजणं पेरून दाखवते. विविध प्रकारांना करता येते. त्याच्यावर मी झाकण टाकणार आहे.
बस. तर ही आपली भाजी व्यवस्थित वाफवून झालेली आहे. त्यावर मी चवीप्रमाणे किंचित साखर, तिखट म्हटलं की, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि लाल तिखट, एवढंच याचं साहित्य आहे. पुन्हा एक वाफ काढणार आणि परत एक वाफ काढणार आणि वरती मग आपण भाजणी पेरायची आहेत. जशी आपण फोडणीची भाजणी करतो तसाच हा प्रकार आहे आणि अत्यंत छान लागतो. अगदी बशीतून घेऊन खायला सुद्धा ही भाजी छान लागते. साधी सोपी पद्धत आणि एकदम छान. याच्यावर बेसन पेरलं तरी चालतं, पण भाजणीची चव एक वेगळी येते. चांगली शिजलेली आहे, त्यावर आपण पीठ पेरणार आहोत. भाजणीचं पीठ आहे हे. खूप सुंदर लागते भाजी, तुम्हाला आत्ताच खावीशी वाटेल. चांगली ढवळून एक पाण्याचा हपका मारणार आहे वर, म्हणजे ती व्यवस्थित शिजेल. खाली उतरून मी चांगली ढवळते. तर हे आपलं पीठ बीठ घालून झालेलं आहे आणि आता आपण मंद ह्याच्यावर शिजवून घेणार आहोत. गॅस मंद ठेवून त्याच्यावरती शिजवून घेणार आहोत. पीठ आपलं व्यवस्थित शिजलं पाहिजे. पाण्याचा हपका मारून पीठ चांगलं शिजलं पाहिजे. आपली भाजी तयार. हा बघा, असा थोडा पाण्याचा हपका मारलेला आहे. थोडी ती लागते भाजी कढईला, कारण अति तेल घातलं तर ती तेलकट होते, त्याच्यामुळे तेल बेताचं घातलेलं आहे. तर ही एक वाफ आली की आपली भाजी शिजेल. छानपैकी वाफ आलेली आहे आणि आपली भाजी ही तयार आहे. ही बघा चांगली मोकळी झालेली आहे भाजी आपली तयार आहे. आता आपण सर्व करूया. सुंदर शिजली आहे आणि मस्त वास येतोय भाजणीचा.
अशी आपली सुंदर भाजी खाण्यासाठी तयार आहे. असं हे वर खोबरं घालायचं आणि अशी डिशमधून घेऊन जरी खाल्ली तरी ही भाजी खूप छान लागते. थालीपीठ खाल्ल्याचा फील येतो. ही मी भाजी कशी केली त्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी केळफुलाची भाजी करून दाखवलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लिंकमध्ये मिळणार आहे ते मी कसं सोललं काय केलं आणि ही भाजी मी कशी केली आहे ती तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.